परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री समर्थ सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान श्रीधर स्वामी महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय श्रीधर स्वामी महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री
जय जय रघुवीर समर्थ. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्रीधर स्वामी महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 7. श्री दिनकर बुवा रामदासी सज्जनगड यांना पत्र. मोदी परमानंदजी देवजी, गिरनार, तारीख 3 जून 1947. चिरंजीव दिनकरादी सर्व मंडळीस आशीर्वाद. चिरंजीव दिनकरचे पत्र येऊन पोहोचले. श्री समर्थ कृपेने आम्ही इकडे सुखरूप आहोत. तुम्हा सकट तिकडील सर्व मंडळी सुखरूप असोत अशी श्रीचरणी प्रार्थना करतो. श्री दत्तांचा इथे नित्य निवास असून हे एक मोठे सिद्धक्षेत्र आहे अशी या गिरनार पर्वताची पुराण प्रसिद्धी आहे. श्रीचरण पादुकांचे स्थळ समुद्रपृष्ठभागापासून 5300 फूट उंच आहे. चढून येण्याला एकंदरीत 20,000 पायऱ्या आहेत. श्रीचरण पादुकांची जागा फारच लहान, तिथे वारेही भयंकर. नवीन मंडळी आली म्हणजे उठून त्यांना जागा करून द्यावी लागते. मी या स्थळापासून 300 फूट खाली असतो. या स्थळाला कमंडलू कुंड असे म्हणतात. अघोरी योगी आणि नागपंथी लोकांच्या साऱ्या सिद्धी आपल्या कमंडलूत भरून त्यांचे पाणी करून या स्थळी सोडले व अशा रीतीने श्री दत्तांनी त्यांच्यापासून होणारा लोकछळ थांबविला अशी याची आख्यायिका आहे. एकंदरीत तपाला एक अत्युत्तम स्थळ आहे. माझ्याबरोबर 6-7 साधू आहेत. त्यापैकी एक लहान वयाचा महाराष्ट्रीय सिद्ध आहे. माझी व्यवस्था इकडच्या मंडळींनी उत्तम ठेवली आहे. ग्रंथ बरोबरच आहेत. संस्कृत स्तोत्रे पाहून वाटल्या ठिकाणी सुधारणा केल्या आहेत. विवेकोदय अजून तसाच आहेत. चातुर्मास्यात वेळ नाही. चिरंजीव अय्याला इकडे वर आणण्यास अथवा तुमच्याकडे पाठवून देण्यास सांगितले आहे. ओझे होते म्हणून पुस्तके ब्रह्मचर्याश्रमातच ठेवून आलो आहोत. तिकडून यावयाचे झाल्यास चातुर्मास्यानंतर बघू. पावसात येणे फारच कठीण. असो. श्रीधर.
ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.